मॉर्निंग सगळ्यांना. बघा मी वांगे कसे भाजीत आहे आता. मला बनवायचं आहे वांग्याचा भरीत. बघा हा वांग्या भाजते मी आता, भाजून घेते या वांग्याला.
एकच वांगा वाटतंय का?
हा एकच नाही, एकच भाजते मी.
काऊन एकच काऊन?
एकच वांग्याच्या भरीत करायचं.
किती वांगे?
तीन आहे तसे, पण मी एकच वांग्याच्या भरीत करते.
एक वांगे करून का भेटणार? तीन ते तीन बरोबर.
अरे बाळा असू दे, नाही होते एकच वांग्याच्या भरीत.
आठ नाही खाणार.
चला मी हे वांगे भाजून घेते आधी, नंतर तुम्हाला दाखवते.
नाही बाहेर घ्या.
हा असा वांगा भाजून झालेला आहे. स्टँडवर वांगे भाजत आहे मी. तर थोडंसं वांगे राहिलं आहे भाज्याचा. तर तोपर्यंत मी हे हिरवे कांदे चिरून घेते. तोपर्यंत वांगे पण भाजून घेते. चला मी कांदे चिरून घेते आणि वांगे भाजल्यावर दाखवते.
एकच वांगा भाजी?
बघा हे वांगे पण भाजून झाले माझेवाले.
एकच काऊन?
हो एकच किती वांग्याचं बनवायचं आहे.
तीन.
हो आणि हे कांदे पण चिरले.
पप्पाले ना? पप्पाले हा पप्पाले पप्पाले सांग, पप्पाला सांग, पहिले पप्पाला सांग.
थांब ना रे. आणि मिरची हो हो हो
का हो? पुन्हा ते.
हा नाही का डिस्टर्ब करून टाकतो, सगळं विसरून जाते. बघा मिरची, टमाटर, कांदे पण चिरले आणि वांग्याचे फुलं पण काढून घेतले. हा बघा एक वांग्याचा भरीत असा झालेला आहे. आणि आता याच्यामध्ये कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. आता वांग्याच्या भरीत बनवते. बघा आता आपला भरीत पण तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये टाकू कोथिंबीर. बघा खूप सारी कोथिंबीर आणि याला मी मिक्स करून घेते. चला याला मी मिक्स करते. बघा मिक्स करून मिक्स पण करून झालेलं आहे आणि भरीत पण झालेलं आहे. कसं वाटलं तुम्हाला माझ्या भरीत नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ कंटिन्यू पहा. आणि जे कोणी नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. काय मिळालं दाखव, काय मिळालं? <laughs> हे हा कायचं प्रमाणपत्र मिळालं हो? हा सामान्यपत्र. हा आणि यालाच लागून लिफाफा मिळाला. तानिया सुधाकर सोनकुसरे. बघा याच्यात किती मिळाले? हजार रुपये. <laughs> आणि हा रोज मिळाला आहे. छान, बरोबर ठेवशील. बघा दाखव दाखव रोज तर बघ. अगं
अगं तिघांनी लाल लाल घातले.
हा, सेम कलर आहे. आणि किती वेळ लागला? लवकर मिळाला का?
हो.
हो.
लवकर झालं. अर्धा तास झाला असणार.
आणि काही भाषण वगैरे काहीच नाही दिलं?
मग झालं.
झालं का? गडबड याल का?
हा.
हो, चांगलं आहे, मजा आहे. आता हे पैशाचं का करशील?
कपडे.
कपडेच कपडेच घे बाई, कपडे घे. का पाहिजे? फक्त कपडे अलावा काहीच नाही पाहिजे. कपडे पाहिजे फक्त. आणि साहिल गेलेला आहे बाहेर पोहणीमध्ये. आज काही साहिल येत नाही. चांगला मिळाला. कोलबा स्वामी, कोलबा स्वामीचा मिळाला आहे ना पण फाउंडेशन सामान्य पत्र दानिया सुधाकर सोनटक्के बारावी नंतर आहे ना?
कोलबा स्वामी फाउंडेशन. बाबी नंतर पण भेटतं.
हो का?
पुढच्या वर्षी टाका लागणार.
आपण आपल्या शिक्षणासाठी परिश्रम घेत आहात. भावी आयुष्यासाठी उत्तम नागरिक होण्यासाठी घेत असलेल्या परिश्रमाची माहिती थोर आहे. आपण सामाजिक उन्नतीसाठी शिक्षणाचा उपयोग कराल ही आशा बाळगून त्या कोलबास्वामी फाउंडेशनच्या व्यक्तीने वतीने आपल्या प्रती कृतज्ञ कृतज्ञ व प्रेम व्यक्त करतो.
राहू दे ना, कामात येते तुम्हाला कामात येत म्हणजे आम्ही कामात येते. हा. हा.
आपणास सन्मानपत्र देताना आम्हास अतिशय आनंद होत आहे. आपणास आपल्या भावी आयुष्यासाठी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. सप्टेंबर. चंद्रशेखर नगरधनकर, कोलबास्वामी, नितीन. हे पैसे चंद्रशेखरनं दिले का नितीन गडकरीनं दिले?
नितीन गडकरी.
हो का? चांगला आहे. आता बढिया राय मस्त दोन चार दिवस काही जाऊ नको.
नाही, उद्या.
उद्याच उद्याच काय आहे उद्याच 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 जातो म्हणते तर. चला बाबा, आता करते. ए, काय करू का आता आजी? काय करू का करू का आता? चला, आता मी करते स्वयंपाक.